खासदार प्रणिती शिंदे यांची बिहार विधानसभा निवडणुकीसाठी स्क्रीनिंग कमिटी अर्थात उमेदवार छाननी समितीमध्ये नियुक्ती करण्यात आली.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या शिफारशीनुसार काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काँग्रेस वर्किंग कमिटीच्या सदस्य असलेल्या खासदार प्रणिती शिंदे यांची बिहार विधानसभा निवडणुकीसाठी स्क्रीनिंग कमिटी अर्थात उमेदवार छाननी समितीमध्ये नियुक्ती करून त्यांना आणखी एक महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर पक्ष नेतृत्वानं यापूर्वी कर्नाटक आणि तेलंगणा विधानसभा निवडणुकांमध्येही जबाबदारी सोपवली होती. ती त्यांनी अत्यंत प्रभावी पद्धतीनं पार पाडली. तसंच गुजरात विधानसभा निवडणुकीतही त्यांना वलसाड जिल्ह्याच्या निरीक्षक म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. तिथंही त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. याच अनुभवाच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं बिहार विधानसभा निवडणुकीसाठी स्थापन केलेल्या स्क्रीनिंग कमिटी अर्थात उमेदवार छाननी समितीमध्ये सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांची निवड केल्याबद्दल त्यांचं काँग्रेसजनांमधून अभिनंदन केलं जात आहे.